हुक्केरी तालुक्यातली महत्त्वाची नदी म्हणजे हिरण्यकेशी.
हं.
या हिरण्यकेशी नदीला पाच बंधारे आहेत.
हं.
हेब्बाळ, कोचरी, बडकुंद्री, यरगट्टी, यरनाळ आणि सुलतानपूर.
हं.
कोट्यावधी रुपये खर्च करून केरे तुंबू कार्यक्रम करतात.
हं.
ह्या इथल्या आजू हिरण्यकेशी नदीच्या आजूबाजूचे सगळे शेतकरी संपूर्ण त्यांचं जीवन ह्या नदीवरच अवलंबून आहे.
करेक्ट.
हे बंधाऱ्यांना भरून घ्यायचं काम सरकारने केलं पाहिजे होतं. सुदैवानं त्या नदीच्या दक्षिण आणि उत्तर भागात दोन कॅनल आहेत, कुर्णी आणि कोचरी.
हं.
त्या नदीला त्या नदीला ह्या कालव्यांच्या मुखात ह्या कॅनलच्या मार्गाने पाणी भरलं तर ह्या शेतकऱ्यांचा फार उपयोग होतो.
हं.
प्रत्येक वर्षी आम्ही तात्पुरती करायचं, स्ट्राईक करायचं, पाणी सोडायचं असतात. पुढे बागलकोटला पाणी जातं, आलमट्टी इतकं एकशे एक टी एम सी मोठं डॅम आहे, तिथं पाणी जायला लागतं. आमच्या मात्र आम्हाला शेतकऱ्यांना प्रत्येक खेपेला पाणी पुसलं जातं. त्यामुळे अठरा तारखेपर्यंत तरी पाणी सोडून हिरण्यकेशी नदीला पूर्णपणे भरून द्यावं, बंधारे भरून द्यावेत. नाहीतर मग एकोणीस तारखेला सकाळी दहा वाजता बडकुंद्री क्रॉसमध्ये फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं आंदोलन होणार. मग ते किती दिवस काय होणार, शेतकरी तिथं बसून राहतील, रस्ता रोको पण होणार आहे.
तुमचं नाव सांगा.
तर
नाव नाव.
मी रामचंद्र जोशी, रयत हितरक्षणा वेदिकेचा अध्यक्ष म्हणून गेले दोन हजार तीनपासून काम करतो आहे.
हां.
शेतकऱ्याशी निगडीत आहे.